सोलापूर हैदराबाद महामार्गावर बोरामणी गावाजवळ आज 3 सप्टेंबर रोजी दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास कर्नाटक राज्य परिवहन मंडळाची बस क्रमांक KA 38 F 1212 आणि कंटेनर यांचा भीषण अपघात झाला. या अपघातात 12 प्रवासी गंभीर जखमी झाले असून त्यांना तात्काळ सोलापुरातील शासकीय रुग्णालयात अर्थात सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले आहे. प्रत्यक्षदर्शींच्या माहितीनुसार बस चालकाने चुकीच्या दिशेने ओव्हरटेक करण्याच्या प्रयत्नात बस कंटेनरला घासली. बस घासल्याने यामध्ये मोठा आवाज आला. त्यामुळे परिसरातील नागरिक घटनास्थळी धावले. प्रवाशांना बसमधून बाहेर काढून रुग्णवाहिकेच्या साहाय्याने सिव्हिल हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आले. या अपघाताची माहिती मिळताच ग्रामीण पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. अपघातामुळे महामार्गावरील वाहतूक काही काळ विस्कळीत झाली होती. मात्र पोलिसांनी वाहतूक कोंडी दूर करून रस्ता मोकळा केला. या अपघातात काही प्रवासी किरकोळ तर काही जण गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहे. सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी न झाल्याची माहिती समोर आली आहे.